नमस्कार, श्री कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर चला मग धपाटे कसे करायचे ते बघूया. तर अगोदर एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. दहा ते बारा हिरव्या मिरच्या, मुठभर कोथिंबीर, लसूण, एक चमचा ओवा, एक चमचा जिरे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर एका प्लेटमध्ये दोन वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. आता पिठामध्ये तयार केलेले वाटण घालत आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर, एक चमचा तीळ, हळद, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला कांदा. इथं मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून पुसून त्याच्यावरची साल काढून घेतली आहे. आता खिसणीने खिसून घेत आहे. आता खिसलेला भोपळा पिठामध्ये टाकून मिक्स करून घेत आहे. मिक्स केल्यानंतर थोडे थोडे पाणी घालून पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी थोडे थोडे पाणी घालून पीठ घट्टसर मळून घेतले आहे. आता हे पीठ धपाटे बनवण्यासाठी तयार आहे. तर आता पोळपाटावर कॉटनचा एक ओला रुमाल टाकायचा आहे. थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे, नंतर पोळपाटावर थापून घ्यायचा आहे. पाणी लावून थापून घ्यायचा आहे. आपल्याला हे धपाटे जास्त जाड ठेवायचे नाहीत, जे मधलं पीठ आहे ते साईडला न्यायचं आहे. साईडच्या पण कडा थापून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपला गोल आकाराचा धपाटा तयार आहे. तर अशा प्रकारे बोटाने होल करून घेऊ. त्यानंतर आपण तवा गॅसवर ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर थोडेसे तेल सोडून नंतर धपाटा टाकून घ्यायचा आहे.
साईडने थोडेसे तेल सोडून घेऊ. तर बारीक गॅसवर दोन ते तीन मिनिट शेकल्यानंतर धपाटा पलटी करून घ्यायचा आहे. नंतर दुसऱ्या पण बाजूने दोन ते तीन मिनिट शेकून घ्यायचा आहे. आता मस्त असा खरपूस धपाटा भाजून घेतलेला आहे. मस्त गरमागरम धपाटे तयार आहेत, दही आणि धपाटे.